सांगली वकील संघटना सांगलीचे 2024 सालाचे वार्षिक स्नेहसंमेलन सांगली माधवनगर रोडवरील डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग थिएटरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते नटराजाच्या प्रतिमापूजनाने झाली. यानंतर स्वागत आणि प्रास्ताविक तसेच व्यासपीठावरील पाहुण्यांची ओळख सांगली वकील संघटना सांगलीचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट किरण राजपूत यांनी उपस्थित त्यांना करून दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश सांगलीचे माननीय श्री पी. के. शर्मा साहेब, Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी चेअरमन व सदस्य साताराचे माननीय श्री वसंतराव भोसले, जिल्हा सरकारी वकील सांगलीचे माननीय ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, ॲडव्होकेट मुंबई उच्च न्यायालय मुंबईचे माननीय ॲडव्होकेट कुलदीप निकम साहेब यांची उपस्थिती होती. याप्रसंगी माननीय श्री पी. के. शर्मा साहेब, माननीय श्री वसंतराव भोसले, माननीय श्री एस. भदगले, माननीय श्री पी. बी. जाधव, माननीय ॲडव्होकेट कुलदीप निकम, माननीय ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, माननीय ॲडव्होकेट किरण राजपूत, माननीय ॲडव्होकेट विजय गाडेकर, माननीय ॲडव्होकेट अमोल पाटील, माननीय ॲडव्होकेट पल्लवी कांते, माननीय श्री पी. के. शर्मा साहेब, माननीय ॲडव्होकेट विशाल कुंभार यांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यानंतरच्या सत्रामध्ये वकील बंधू भगिनींच्या विविध गुणदर्शनाचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. दुपारनंतरच्या सत्रामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन 2024 निमित्त घेण्यात आलेल्या क्रिकेट, रिंग टेनिस, बुद्धिबळ, कॅरम, बॅडमिंटन आणि संगीत खुर्ची सामन्यामध्ये गुणानुक्रम मिळविलेल्या स्पर्धकांना व्यासपीठावर विराजमान असलेल्या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मेहरबान बदलाले साहेब, मेहरबान जाधव साहेब, मेहरबान चौगुले साहेब, मेहरबान चोडे साहेब आणि मेहरबान नरडेले साहेब यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी माननीय ॲडव्होकेट भोकरे साहेब, माननीय पी. के. शर्मा साहेब तसेच माननीय ॲडव्होकेट कुलदीप निकम साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बऱ्यापैकी सगळे मेंबर्स इथं आहेत. यातलं जे कोऑर्डिनेशन आहे, हेल्दी रिलेशनशिप जे आहे, हे सुरुवातीपासून आजपर्यंत जे काही मेंटेन होत आलेलं आहे, त्याच्यासाठीचे एक प्रमुख साधन म्हणून या अशा प्रकारचे कार्यक्रम हे कामाला येतात. इव्हन मुंबईमध्ये सुद्धा हायकोर्टमध्ये असताना सुद्धा आमच्या बार असोसिएशनमध्ये असे प्रोग्राम घेतले जातात. नवीन जजेस जेव्हा इंट्रोड्यूस होतात, एलिव्हेट होतात, ऑर जेव्हा जेव्हा त्यांना नवीन चीफ जस्टिस एलिव्हेट होऊन जेव्हा बॉम्बेला येतात, अशा वेळेला छोटे छोटे फंक्शन्स घेतले जातात. कारण तेच असतं, ज्युडिशरी, बार, बेंच यांचं रिलेशनशिप मेंटेन राहतं.
दुसरा महत्त्वाचा बेनिफिट मला दिसतोय तो म्हणजे जी युनिटी आपली बार सांगली बारमध्ये मला कायमच दिसत आलेली आहे, की जी आजही दिसते, मागून जो आवाज येतो त्यातूनच तो युनिटीज आपल्याला दिसते. अर्थात डिफरन्स ऑफ ओपिनियन असणं हे साहजिक आहे, पण या डिफरन्समधून सुद्धा एक डिसिजन मेकिंग अथॉरिटेटिव्हली घेणं आणि सगळ्यांनी ॲक्सेप्ट करणं हेच आपण वेळोवेळी सांगली बारमध्ये बघत आलेलो आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट मला मी काकांशी बोलताना सांगितलं, जे इव्हेंट्स असतात, स्पोर्ट्स इव्हेंट्स असतात किंवा बाकीचे इव्हेंट जे आपण या कालावधीमध्ये घेत असतो, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला यातून शिकायला मिळतात. यातलं या वर्षीचं प्रमुख आकर्षण म्हणजे मला पर्सनली जे वाटलं ते रिंग टेनिसचा मला मागच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये काका PT Jadhav काका आपले, त्यांनी हे यावेळची बाजी मारली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाउन्स बॅक कसा करायचा याचं एक मूर्तिमंत उदाहरण काकांनी यावेळेला आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मी फार याबद्दल काही बोलत नाही, पण अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की अशा सर्कमस्टन्सेसमध्ये कसा बाउन्स बॅक करायचा, कसं परत आपण यातून बाहेर पडायचं, या गोष्टीतूनच आपण बऱ्याचशा गोष्टी आयुष्यात प्रोफेशनमध्ये शिकत असतो आणि या गोष्टी या आपल्या अशा फंक्शन्समधून आपल्याला मिळतात. छोटा फार जास्ती वाढवत नाही मी. सांगली बारचं प्रेम कायमच आहे, कोऑर्डिनेशन रिलेशन्स खूप वर्षांपासूनचे आहेत आणि हे असेच कायम राहतील. खरं सांगायचं तर मला आज इथं बसत असताना जरा ऑकवर्ड होत होतं, म्हणजे एखादा घरचाच कार्यक्रम आणि घरच्यांनी उचलून तुम्हाला इथं बसवावं कार्यक्रमासाठी, हा ऑकवर्डनेस जो येणं साहजिक आहे, तो आज इथे येत होता. तर परत एकदा मी सांगली बारचे आभार मानतो, या कार्यक्रमासाठी मला इन्व्हाइट केलं आणि असंच प्रेम कायम राहावं आणि परत एकदा सर्वांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाच्या शेवटी सांगली वकील संघटना सांगलीचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट विजय गाडेकर यांनी सर्व उपस्थित आमचे आभार मानले.
आणि सर्व काही काम करत असताना सर्वांना आम्ही खुश ठेवू शकत नाही. प्रत्येकाच्या दोघाच्या पैकी एकाच्या बाजूने कुठेतरी तो निकाल जात असतो. तरी पण तुम्ही आम्हाला प्रेमाने बोलावता, आमच्यावर प्रेम करता, आम्हाला माफ करता आणि त्याबद्दल मी तुमचे सर्वांचा आभारी आहे. आणि आमच्या संस्थेतर्फे मी आपले सर्व ऋण आहे. बोलायला मला जास्त काही येणार नाही, की मी अचानक उभं राहिलेलो आहे, पण आपण सर्व आम्हाला आनंदाने बोलवता, प्रेमाने मान सन्मान देता, सेवा करायची संधी देता. आम्ही हे पाहुणे कलाकार आहोत. 3 वर्ष आपल्याला गावात येतो, आपली सेवा करतो आणि आम्ही निघून जातो. पण आपण जे कार्यक्रम घेतलेले आहेत, ज्या गोष्टी आमच्या मेमरीमध्ये आहेत, ते आम्हाला रिटायरमेंट नंतर सुद्धा चांगला आनंद देऊ शकतील. आणि याबाबत आमचे प्रमुख शर्मा सर यांनी आम्हाला बऱ्यापैकी मोटिवेट केलेलं आहे. तसे आम्ही बाहेरचे कलाकार आहोत, म्हणजे असे इतकं इतर इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये नाही, पण आमच्या बऱ्याच कार्यक्रमामध्ये ते आम्हाला मोटिवेट करतात आणि त्याच्यातून आमचे काही सिंगर तयार झालेले आहेत, काही प्लेयर तयार झालेले आहेत. आणि त्यांनी आपण बघितलं असेल का आम्ही क्रिकेटची मॅच जिद्दीने मागच्या वर्षाच्या काय जे असेल त्याच्या याच्या अनुषंगाने सरांनी सगळ्यांच्या प्रयत्न करून, दुसरी गोष्ट रिहर्सल घेऊन जिद्दीने जिंकलेली आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आता बॅडमिंटनमध्ये आमचे सर हरणार नाही, तुम्ही तयारीत राहा. ह्यावेळेस झाली एवढं सांगतो आणि मी माझे दोन शब्द आपल्याला बोलण्याची संधी दिली. माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माफ करा. मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमानंतर सर्व वकील बंधू भगिनींच्या तसेच सर्व उपस्थितांच्या निखळ मनोरंजनासाठी कोल्हापूरच्या विशाल सुतार यांच्या झंकार ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी वकील मंडळी, जज आपला नाचण्याचा मोह आवरू शकले नाहीत.
पाठीमागून टाळ्या प्लीज. देवा सुट्टी सुद्धा.
जराशी पिकली
असं का?
आन ओझ्यानं वाकली,
असं.
आहो आहे मी अवघड झाडाची, बाई मी लाडाची ग,
अहो बाई, पण कुणाच्या लाडाची?
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची,
कैरी पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची,
कैरी पाडाची.
गावची पोरं लई टवाळ खोरं, गावची पोरं लई टवाळ खोरं, मारून गडा लावती जोर. लावती पहाडाची, ऐक लावती पहाडाची, बाई मी लाडाची ग.
बाई एवढा लाड बरा नव.
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, ए कैरी पाडाची, अहो कैरी पाडाची. अंगाला झोंब गरगर मोरा, अंगाला झोंब गरगर मोरा, लागू दे अजून पाऊस झाला. ही कशाला काढायची, कैरी कशाला काढायची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, कैरी पाडाची, कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची. मिस प्रगती. अशी ही कैरी लई रसाळ, अशी ही कैरी लई रसाळ, मातीला लागलंय मधाचं फळ. नजर कशाला तोडायची, नजर कशाला तोडायची. महिला वर्ग जरा जोरदार टाळ्या आणि शिट्या झाल्या पाहिजेत. शिटी कुणा कुणाला वाजवता येते शिटी? जरा जोरदार शिटीचा आवाज आला पाहिजे बरं का. हा, बाई मी लाडाची ग. बाई मी लाडाची ग लाडाची, लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, लाडाची मी पाडाची, कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, लाडाची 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 लाडाची.
सावन में लग गई आग दिल मेरा, सावन में लग गई आग दिल मेरा. ओ सुन हसीना पागल दीवानी, सुन हसीना पागल दीवानी, आशिक सोया सारी रात दिल मेरा. सावन में लग गई आग दिल मेरा, तुझसे लगी नजरिया, अपना ओढ़ ले चुनरिया, लगी ना नजरिया, ओढ़ ले चुनरिया, धीरे धीरे.